कागलमधील ग्रामीण रुग्णालयात 31 मे 2025 रोजी जागतिक तंबाखू नकार दिनानिमित्त तंबाखूचे दुष्परिणाम आणि कर्करोगाशी संबंधित जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात उपस्थित सर्वांनी तंबाखू मुक्तीची शपथ घेतली. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर थोरात मॅडम यांनी तंबाखू सेवनामुळे होणाऱ्या गंभीर परिणामांवर प्रकाश टाकला. डॉक्टर धनंजय पाटील सर आणि डेंटिस्ट प्रियंका किल्लेदार मॅडम यांनी कर्करोग आणि मुख आरोग्यावर तंबाखूच्या दुष्परिणामाबाबत सविस्तर माहिती दिली. डॉक्टर सुलभा पाटील मॅडम, आरोग्य निरीक्षक श्री RP Dangat, in-charge sister Shrimati Bharti Chothe, दंतसहाय्यक श्री गणेश गोंधळी यांच्यासह रुग्णालयाचे इतर कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त व्हावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या 2003च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था.